नमस्कार, मी पांडुरंग स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन एका ठिकाणी. आज आपण आलेलो आहोत खूप सुंदर अशा ठिकाणी, नवसाला पावणारी आणि लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असणारी माता भराडी देवी. आज आपण जाणून घेणार आहोत याचा यात्रेबद्दल आणि या भराडी मातेबद्दल. माता भराडी ही महाराष्ट्र, गोवा तसेच कर्नाटक प्रांतातील लाखो भक्तांचे एक श्रद्धास्थान असणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी माता भराडीची यात्रेची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. माता भराडी देवी मालवणपासून अवघ्या बारा किलोमीटरवर आंगणेवाडी या गावात स्थित आहे. या ठिकाणी तुम्हाला पार्किंगची उत्तम प्रकारे सोय करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला अशी अनेक प्रवेशद्वार मंदिराकडे जाण्यासाठी भेटतात. साधारण तीनशे वर्षापूर्वी देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. पुण्याचे पेशवे श्रीमंत चिमाजी आप्पा इकडच्या मोहिमेमध्ये कृपा आशीर्वाद मातेचा लाभल्यामुळे त्यांनी मंदिरासाठी जमीन दान दिल्याचे समजते. जशा अन्य देवदेवतांच्या प्रचलित कथा सांगितल्या जातात त्याचप्रमाणे माता भराडीची सुद्धा एक सुंदर अशी प्रचलित कथा सांगितली जाते. आंगणे नामक ग्रामस्थाची एक गाय एका विशिष्ट ठिकाणी एका पाषाणावर नेहमी पाना सोडत असे. एके दिवशी तो ग्रामस्थ रानात गेला असता तो सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. त्याच दिवशी त्याला देवीने स्वप्नात दृष्टांत दिला आणि आपण इथे प्रकट झाल्याचे सांगितले. तेव्हापासून त्या पाषाणाची पूजा करू लागले. भरड भागातील एका राईत स्वयंभू पाषाणरूपी देवी अवतरली म्हणून भराडी देवी असे नाव देण्यात आले. लाखो भक्तांच्या मनात स्थान करून राहणारी माता भराडी देवीची एक सुंदर आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. ही देवी तांदळाच्या वड्यातून भरडावर प्रकट झाली म्हणून आजही आंगणे मंडळी गावात आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात आणि तो प्रसाद तिथेच खायला सांगतात. देवदिवाळी झाल्यानंतर देवीचा डाळप विधी होतो. या विधीमध्ये आंगणे कुटुंबीय, पुजारी, गुरव व इतर गावकरी मंडळीसह सहभोजन केले जाते.
आणि याच वेळी माता भराडीचे यात्रेचे नियोजन केले जाते. मानकरी मंडळी तांदूळ लावून देवीला कौल लावतात. शिकारीक सगळो गाव जमतलो, तू शिकार करूक हुकूम दे, शिकार साध्य करून दे, असे गाराणे घालून देवीला कौल लावला जातो. पाषाणाला तांदूळ लावून उजवा कौल देण्याची वाट बघण्यात येते. एकदा कौल मिळाला की सात आठ जणांनी मिळून जंगलात रान उठवले जाते. यालाच रानधरण असे म्हणतात. जोपर्यंत शिकार मिळत नाही तोपर्यंत पुढील काम होत नाही. पारद म्हणून डुकराची शिकार झाल्यानंतर या शिकारीची गावातून मिरवणूक काढली जाते. त्यानंतर डुकराचे मांस कोष्टी म्हणजे प्रसाद म्हणून वाटले जाते. आणि याच पारधीनंतर पुन्हा देवीचा कौल घेतला जातो आणि यात्रेची तारीख निश्चित केली जाते आणि ती यात्रेची तारीख सर्वांना कळवण्यात येते. जर आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा असेल तर आपल्याला ठराविक वाटा ह्या भाविकांना दिलेल्या आहेत. तुम्ही जर मालवणवरून आला असाल तर तुम्हाला एक नंबरची वाट इथे या ठिकाणी दिसते, हे पाहू शकता या ठिकाणी एक नंबर. त्यानंतर या ठिकाणी मालवणच्या दिशेने जर तुम्ही आला असाल तर दोन नंबरची आहे. त्यानंतर तुम्ही तीन नंबरच्या वाटेने सुद्धा प्रवेश करू शकता. जर मालवणच्या दिशेने तुम्ही आला असाल आणि मंदिरामध्ये प्रवेश करू इच्छित असाल दर्शनासाठी तर तुम्हाला एक दोन तीन या वाटेने प्रवेश करता येतो. त्यानंतरची जी चौथी वाट आहे, जर तुम्ही ही या साईडला आहे ती मसुरे ग्रामस्थांसाठी ठेवलेली आहे. आणि जी पाच नंबर या साईडला पाहू शकता, पाच नंबर आणि इथे जी सात नंबर आहे या वाटेने किंवा सहा नंबर. आता ह्यांचं तुम्हाला महत्त्व सांगतो. जी पाच नंबरची वाट आहे ही फक्त अतिमहत्त्वाच्या व्ही आय पी लोकांसाठी आणि दिव्यांग व्यक्तींसाठी पाच नंबरच्या वाटेतून प्रवेश भेटतो. त्यानंतर विशेष किंवा अतिथी पाहुणे म्हणून वगैरे जे आलेले असतात त्यांना सात नंबरपासून प्रवेश भेटतो. आणि त्याचबरोबर जर तुमचे नवस वगैरे असेल आणि तो तुम्हाला तुळाभार वगैरे करायचा असेल तर तुम्हाला फक्त सहा नंबरचा दरवाजा शोधायचा आहे आणि तो मंदिराच्या मागच्या साईडला आहे, हे पाहू शकता या ठिकाणी, आणि तिथून तुम्ही प्रवेश करू शकता. त्यानंतर जो आठ नंबरचा दरवाजा आहे इथून ग्रामस्थ आहेत. आणि जर तुम्ही कणकवलीच्या दिशेने वगैरे आला असाल तर तुम्ही चार नंबरचा दरवाजा, दहा नंबरचा दरवाजा आणि नऊ नंबरच्या दरवाजातून प्रवेश करू शकता. आणि यामध्ये तुम्ही हा प्रवेश केल्यानंतर तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मंदिराच्या मागे इथे प्रसाद वाटप आहे. या प्रसाद वाटपातून तुम्हाला एकच बाहेर पडण्यासाठी वाट ठेवण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काय सांगण्यात आलेलं आहे की दोन व्यक्तींमधील सुरक्षित अंतर आणि मास्क वापरणं हे तुम्हाला कंपल्सरी ठेवण्यात आलेले आहे. हेच फक्त कोरोनाचा मुख्य नियम या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे.
सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांच्या आयुष्यात भरभराट येऊ दे, हीच भराडी मातेच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर भेटूया अशाच सुंदर आणि एका इंटरेस्टिंग जागी. तोपर्यंत धन्यवाद.